नमस्कार, Aasha's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अळूवडी करायची आहे, पण ती तीन प्रकाराने तुम्हाला मी दाखवणार. याच्या आधी वाटलेल्या डाळीची वडी केलेली आहे आणि साध्या पिठापासून पण डाळीच्या पिठापासून वडी केलेली आहे आळूची. आज मी तीन प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. ते कसे करायचे ते आपण बघूया. ही आळूची पानं घेतलेली आहे, हिचे हे देठं काढून घेऊया. ही सगळी देठं काढून घ्यायची, गुंडाळताना प्रॉब्लेम येतो. हे असं निघालं तर काढायचं, म्हणजे गुंडाळतो व्यवस्थित. ही एवढी पानं आहेत. हे आता आपण पीठ भिजवून घेऊया पानाला लावायला. 4 चमचे पीठ घ्यायचं आहे डाळीचं. पानं भरपूर आहेत त्यामुळे मी 4 चमचे घेते. हे दळून आणलेलं पीठ आहे, विकतचं पीठ नाही आहे. हळद घालूया. तिखट घालायचं. एक चमचाभर तिखट घालूया. मीठ चवीनुसार. ओवा घालायचा. एक अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, एक हातावर चोळून घालते. आणि आळू खाजू नये म्हणून मी अर्धा लिंबू चिरून हे पिळून घालणार याच्यात. एक एक आळू खासतो घशाला. आता पीठ आपण कालवून घेऊया. मला जर लसूण आवडत असेल तर लसूण घातला तरी चालतो, मी घालणार नाही आहे श्रावण महिना असल्यामुळे. फार पातळ करायचं नाही. एकसारखं असं भिजवून घ्यायचं.
आता हे पीठ आपण पानांना लावून घेऊया. थोडंसं पाणी घालते मी, का अर्धा चमचा. हे चाळणीला मी तेल लावून घेणार आहे. उकडायची आपल्याला वडी. चाळणीला तेल लावून घेऊया, उकळून घ्यायची आपल्याला वडी. आणि आता पाना मोठी जी पानं आहेत त्याला मी पीठ लावून घेणार आहे. कसं लावायचं बघा. हे असं सगळीकडे लावून घ्यायचं, पातळच लावायचं कारण आपल्याला ही वडी परत तळायची आहे. जास्त जाड लावलं तर आतलं पान तळलं जात नाही पीठ, मग कच्चं कच्चं लागतं. हे लावले आता, तर ह्याच्यावर अजून एक पान ठेवणार आहे मी. हे असं उलटं ठेवायचं. आणि आता ह्याला पण पीठ लावून घेते. काय फार मसाला लागत नाही ह्याला, घरच्या नेहमीच्या साहित्यात होऊन जाते. पूर्ण सगळीकडे लावून घ्यायचं, म्हणजे चिकटायला पाहिजे ते पान. आता हे आपण गुंडाळून घ्यायचं असं. असं दाबून दाबून गुंडाळायचं असं या पद्धतीनं.
हे असं गुंडाळून घ्यायचं, हे सगळं चिटकून घ्यायचं. आणि आता चाळणीत ठेवूया. अजून एक दाखवते तुम्हाला या पद्धतीनं सेमच प्रोसेस करायची. वडी उकडायसाठी मी स्टँड ठेवले कढईत आणि पाणी ठेवलं. हे पाणी उकळून घेऊया. तो आपण दुसरा प्रकार वडीचा. ही कवळी कवळी पानं आहेत, छोटी बारीक, याला आता लावून घ्यायचं. हे सिंगल सिंगलच लावायचं, डबल लावायचं नाही आहे. हे असं रोल करून घ्यायचं याचा, एक एकच लावायचं, ह्याला डबल लावायचं नाही आहे. अजून करूया. पाणी उकळलंय आपल्या इकडं कढईत, वडी ठेवूया उकडायला. 5 मिनिटात वडी उकडते, फार वेळ लागत नाही. स्टँड ठेवलंय मी त्याच्यात. हे असा रोल करून घ्यायचा. हा दुसरा प्रकार झाला. उकडायला ठेवलेला एक प्रकार, हा एक प्रकार झाला. आता हा तिसरा प्रकार दाखवते.
अजून ह्याला आहे काम, म्हणजे हे झालेलं नाही आहे, तळायचं आहे आपल्याला ते. असं पीठ लावून घ्यायचं. हा कोपरा आहे तो हा असा दुमडायचा, इथं पीठ लावून घ्यायचं. हा इकडं असा दुमडायचा, इथं पण आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. हे असं हा तिसरा प्रकार. अजून एक लावून दाखवते. हा एक फोल्ड करायचा, इथं पीठ लावून घ्यायचं. हा एक, हे अशा पद्धतीने मी अजून एक करून घेते. वडी उकडल्या का बघूया आपली. सुरी घालून बघते मी ह्याच्यात, सुरीचं टोक अजून थोडीशी उकडायला पाहिजे. उकडले का बघूया आता. उकडलेलं आहे, काढून घेऊया. थंड करून घ्यायचं आता हे. हे पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला हे आता कट करायचं आहे. तोपर्यंत आपण ही वडी तळून घ्यायची. तेल घालते मी कढईमध्ये, तेल घालूया. तेल तापले की आपण हे आता जे लावून ठेवलेलं आहे पीठ त्या वड्या तळून घेऊया.
एका ताटात काढते. तेल गरम झालंय तर ही वडी आपल्याला तळून घ्यायची आहे. मी हे वडीचं पीठच थोडंसं पातळ करून घेते. ह्याच्यात तुम्ही तांदळाचं जरी पीठ घातलं तरी चालते. असं एवढं पातळ करून घ्यायचं. ही आपली रोल केलेली वडी आहे, त्याच्यात डीप करून घ्यायची आणि हे तळायचं. मध्यम गॅस ठेवायचा. चांगलं खरपूस तळून घ्यायचं. काढून घेऊया. आता हे तळून घेऊया. याला पण असं पिठात बुडवायचं.
आणि तळायचं. लालसर कलर येईपर्यंत तळायचं जरा कुरकुरीत होण्यासाठी. आत पण आपण पीठ लावलेलं आहे. झालेलं आहे तळून, काढून घेऊया. वडी कट केलेली आहे, हे आता आपण तळून घ्यायची आहे. याचा काही व्हिडिओ टाकलेले आहेत मी. नुसते तुम्ही परतून केली तरी चालते, तळून कुरकुरीत केली तरी चालते. ही अशी कुरकुरीत होते.
हे आपण असं पण खाऊ शकतो किंवा जिरं मोहरी टाकून फोडणी पण करून खाऊ शकतो. तळलेली जरा कुरकुरीत छान लागते. मंद गॅसवर तळायची, अशी कुरकुरीत करायची. हे तळून झालेलं आहे, काढून घेते. अशा प्रकारे आपली तीन प्रकारची वडी, आळू वडी तयार झाली आहे. ही रोल वडी आहे, ही चपटी वडी आणि हे उकडून तळलेली वडी आहे. ह्या पद्धतीने तुम्ही आळू वडी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.